एवढा पसारा सगळा मला आवरायचा आहे, भांडी बिंडे मलाच घासायचे, पण मी मम्मीला थोडासा भुसका लावला का मम्मी बरोबर घेईल.
नमस्कार, खूप दिवसानंतर आपला vlog आलेला आहे आणि आज मी बनवणार आहे केक, ओरिओ बिस्किटचा केक. तर तुम्ही कंटिन्यू पहा की मी कसा केक बनवते, कारण की मी फर्स्ट टाइम केक बनवते. तर पास होतोय का फेल होतोय तर तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आज आपल्याला मम्मी पण आपल्यासोबत असणार आहे. हे बघा मम्मी, मम्मी पण थोडीशी मदत करणार आहे आणि मी पण थोडंसं हेल्प करेल मम्मीला. बघूयात आपला कसा होतो आजचा, कसा होतोय आजचा आपला केक, तर बघूयात. लागणार आहे बेकिंग सोडा सगळ्यात मेन केक स्पंज व्हायला, आणि उनो लागणार आहे. उनोचं हे <laughs> उनो नाही, इनो इनो लागणार आहे एक पॅकेट. आणि कॅडबरी लागणार आहे आपल्याला चाळीस रुपयाच्या, एक चाळीसची एक दहाची, ही काय आणली काय माहीत नाही, जाऊ द्या. आणि दूध लागणार आहे एक वाटी, आणि ओरिओ आहेत अजून, हे आता फक्त काढून ठेवलेत, आणि बेकिंग सोडा. चलो स्टार्ट करते. प्लेट छान नव्हती दिसत तर दुसरी प्लेट घेतली आपण. आणि तर असं थोडंसं ग्राइंड झालंय, अजून करायचं थांबा. आणि आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय म्हणून थोडंसंच आम्ही घेतलंय. ओरिओ बिस्किट आहे बघा, सो थोडंसं झालेलं आहे, आता बघूया. आपलं बॅटर आहे, तर असं आपण याच्यात टाकायचं. ब्राईटनेस लय वाढते, मग ब्राईटनेस लय वाढते.
अपने आप वाढते, तू टाक ना, टाक.
असं क्लिक करायचं. मग दूध टाक थोडंसं, मग मी दूध टाकते याच्यात. बस थांब, हळूहळू. आपलं फर्स्ट टाइम आहे म्हणून थोडंसंच झालं आपलं, थोडंसंच करतोय. दूध टाक मग, दूध टाक, असं दूध टाकूया. तर आता हे भांडं आपण प्री हीट करायला ठेवणार आहे आणि ते मम्मी हे करतीये. बॅटर असं मस्त झालेलं आहे. मम्मी थोडासा इनो टाकते. बस. बेकिंग सोडा कधी टाकायचा आहे? बेकिंग सोडा टाकायचा अजून थोडासा.
थोडंसं टाकणार आहे.
असं बॅटर झालेलं आहे आपलं. असं मस्त फर्स्ट टाइम आहे, बघूयात.
चल,
साखर आम्ही थोडीशीच काय नाही टाकणार आहे साखर, कारण की हे घेणार आहे मस्त असं असं फुल असं साईड साईडनी बॅटर आता याच्यात टाकायचं. मस्त झालं एकदम, खूप मस्त झालंय. बघूयात. हे भांडं याच्यात असं याच्यात ठेवायचंय, ते आपलं हे आपलं बॅटर ठेवायला भांडं ठेवलंय. आता मम्मी हे याच्यात ठेवणार आहे.
एअर काढून घ्यायचा.
एअर काढायचं आहे.
बबल झालेला आहे आपला केक. थोडासा काय माहित आता निघणार आहे की नाही, स्पंज स्पंज झालेला आहे. हां, झाला का स्पंज?
बघ.
हां, मस्त झालेला आहे, सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. इथे असं मेल्ट करायला, चॉकलेट मेल्ट करायला असं ठेवलं आहे, गॅस चालू करून मस्त ठेवायचं. इथे चॉकलेट काढून टाकायचे आपल्याला. तर तर असं इथे टाकलंय. तर मी फ्रीजमध्ये ठेवायची विसरले म्हणून एक थोडीशी डार्क चॉकलेट पण टाकलेली आहे. टाकले त्याच्या असं साईड साईडने असं असं करूयात, बघूयात असं कसं होतं आता.
हम्म, दे इकडं माझ्याकडे.
हा, गरम आहे, गरम आहे, भरती असं मारा ठपका. आ, चा केक आलेला आहे. वाव, थोडासा आतमध्ये राहिला. असं हे तर असं सरळ करायचंय. भीती वाटते. तू कर, तू कर, थांब. झाला.
ए, shit, shit, shit.
Share
काय माहिती का झालं असं?
त्या हा असं.
ग होत पाणी येईल. अगं, पाणी पडेल.
तर असा झालेला आहे केक, मस्त असं झालेलं आहे. याचं गार्निशिंग वगैरे केलेलं आहे. आता हे थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवूयात. त्याच्यानंतर असा झालेला आहे मस्त केक कापून ठेवलेला आहे. केक खूप टेस्टी झाला आहे आणि पूर्ण ब्लॉग बघा. मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले फॉलोअर्स वाढवा, सबस्क्रायबर्स वाढवा.